चला शेतकरी मित्रांनो, इकडे शेतीतील नवनवीन अवजारे इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. या पेंडॉलमध्ये आता आपण आलेलो आहोत. सुरुवातीलाच आपल्याला इथे kanda chad दिसलेली आहे. तर ही kanda chad बघू शकता, अशा पद्धतीचे पाईप इथे लावलेले आहे, वर पंखा आहे. तर या हवेमुळे कांदा आपला खराब होणार नाही अशा पद्धतीचं हे यांचं मॉडेल आहे. कांदा चाळीचं सुंदर मॉडेल इथे तयार केलेलं आहे. आणखी बघू शकता हायड्रोफोनिक पालेभाज्या त्यांचा स्टॉल इथे आहे. अशा पद्धतीचा स्टॉल यांनी इथे लावलेला आहे. हा मायक्रो ग्रीनमध्ये आहे यांचं, मायक्रो ग्रीनमध्ये व्हेजिटेबल्स आहे. हे पण आपल्याला हायड्रोफोनिक्स आहे. ही मशीन जी आपण बघू शकता, ही शेण, याच्यात शेण टाकल्यानंतर आपल्याला गवऱ्या तयार होणार आहे. आपण गवऱ्यासुद्धा विकू शकतो. 75,000ची मशीन आहे ही. आणखी हायड्रोफोनिकमध्ये आपलं शेडनेट यांचा संपूर्ण खर्च इथे ते सांगतात. नवनवीन यंत्र आहे, हे बघू शकता, हे कटाई यंत्र आहे. हे सोलरवर चालणारं खत आपण यामध्ये टाकू शकतो. असे भरपूर यंत्र आपल्याला पाहायला मिळतात. हे घरगुती जे चुला आहे, अशा पद्धतीने आपण चुला इथे विक्रीसाठी आहे. वेगवेगळ्या डिझाईनच्या चुला इथे विक्रीसाठी. हा एक खूप छान मॉडेल आहे यांचा. आपल्याला सोलर ट्रॅप आहे इथे, आपल्याला कीटक नियंत्रणासाठी आपण इथे लावू शकतो. मक्काचे शेतकरी जे आहे, मक्याचे शेतकरी असेल, कपाशीचे बोंडअळीचे पतंग, मक्याचे पतंग जे आर्मी वमचे आहे, लष्करी अळीचे पतंग इथे अडकू शकतात. अशा पद्धतीचा लाईट ट्रॅप आहे इथे वेगवेगळे विक्रीसाठी. आणि इथे झटका मशीन आणि यांचा इथे एक साऊंड आहे. आणि हा लाईट पण चालू राहतो आणि रात्रभर आवाज पण होतो. तर अशा पद्धतीने यांचं मॉडेल आहे. आणखी इथे नवनवीन अवजारे जे आपल्या शेती उपयोगी येऊ शकतात तसे अवजारे आहे. हा टायर आता आपला सोयाबीनमध्ये डवर मारण्यासाठी किंवा फवारणीसाठी लहान टायर शेतकरी वापरतात, ते दोन्ही टायर इथे आहे. टोकन यंत्र, एक नवीन मशीन इथे आता आपण बघू शकता, कांदा पेरणी, कांदा पेरू शकतो आपण आणि इथे तीळ पेरू शकतो. अशा पद्धतीची ही मशीन नवीन ॲग्रीशुअर प्रायव्हेट यांनी आणलेली आहे. अशी नवनवीन माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, इथे फवारणीसाठी ड्रोनची कंपनी आलेली आहे. हे इंडियन ड्रोनची कंपनी आहे. हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ड्रोनबद्दल माहिती आपण जर यांच्याकडून घेतलेली आहे मी. हा ड्रोन 6 लाख किंमत या ड्रोनची यांनी सांगितलेली आहे. 10 लिटरचा टँक आहे यांचा. आपल्याला सबसिडीमध्ये 3 लाखाचा हे आपल्याला ड्रोन मिळू शकतो. महा DBTवर अप्लाय करून 3 लाखापर्यंत या ड्रोनची आपल्याला सबसिडीमध्ये पडू शकतो. याची 1 वर्ष इन्शुरन्स असते आणि 1 वर्ष गॅरंटी या ड्रोनची यांनी सांगितलेली आहे. हा खत फेकण्यासाठी ड्रोन आहे.
हा खतासाठी आहे. अशा प्रकारचं नवनवीन तंत्रज्ञान दिवसेंदिवस येत आहे. हे खूप छान असं आपल्याला डवरणीसाठी यांना बघू शकता, डवरणी होऊ शकते आपली. समोर पेरणी यंत्र आहे यांचं आणि आपण डवरणी करू शकतो, फवारणी संपूर्ण यांचं करू शकतो. सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
इसका पर्चा वगैरह नहीं दिया कुछ.
कार्ड दाखवा, कार्ड.
हा, हे कार्ड आहे.
हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि यूट्यूब चॅनल पण आहे यांचं. यांच्यावर आपण संपर्क साधून यांच्याबद्दल माहिती घेऊ शकतो आपण. 2 ते 2.5 लाखाची काही अशी हे मशीन यांनी किंमत सांगितलेली आहे. आणि हा शेतकऱ्यांचा आहे ते गावरान कुक्कुटपालन, तर आपल्याला गावरान अंडी इथे मिळू शकतात. सर, कॉन्टॅक्ट नंबर द्या आपला. तर हा सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. 15 रुपयाने अंडी विक्री इथे चालू आहे सरांची. आणखी विविध प्रायव्हेट कंपन्या इथे आलेल्या आहे, त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर हे नवनवीन मशीन्स इथे आहे, जे आपलं हरभरा डाळ असेल, तूर डाळ आपण करतो, हे विद्यापीठांच्या वेगवेगळ्या मशीन आणि याची आपल्याला जर लागल्या तर विद्यापीठाद्वारे आपल्याला अशा पद्धतीच्या मशीन तयार करून मिळतात. तर हे सफाई यंत्र आहे. ही दाल मिल इथे आहे, लहान दाल मिल बघू शकता. 5 HPची यांची आहे, 3 HPची दाल मिल आहे यांची. अशी नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती आपल्याला कृषी प्रदर्शनमध्ये आल्यावर मिळतेच. ही आणखी एक नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये kanda chad आहे. यामध्ये रॉड आहे, अशा प्रकारची गरम हवा यामधल्या सोडल्या जाते. इथे मीटर दिलेला आहे. अशा पद्धतीने हे काम करत असते. हळद काढणी यंत्राचा इथे हे अशा पद्धतीने यांनी दाखवलेला विद्यापीठाचा आहे हळद काढणी यंत्र. आपण शेतकरी पणजीद्वारे हळद काढणी करतो, पण हे यांचं हे यंत्र आहे. अशा पद्धतीने देखील हळद काढू शकतो. असे नवनवीन आता हे कपाशी कुट्टीची मशीन ही विद्यापीठाची आहे. तर अशा पद्धतीने कपाशी कुट्टी यावर्षी भरपूर शेतकऱ्यांनी केलेली आहे. खूप छान रिझल्ट असतो, आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी मदत होते. हे नवीन पेरणी यंत्र आहे. हवे आपल्याला योग्य अंतर राखून आपण पेरणी करू शकतो. आणखी जे ट्रॅक्टर डवरे असेल, विविध माहिती इथे आहे. हे आपण यामध्ये शेतातले गोटे आपण जमा करू शकतो एका जागेवर. हे यंत्र आहे. आणखी बघूया.
हे आपल्याला लसण पेरण्याचं यंत्र आहे, लसण पेरणी यंत्र आहे. अशी नवनवीन माहिती आणखी घेऊया. तर आता इकडे ट्रॅक्टरचे नवनवीन ट्रॅक्टर इथं ठेवण्यात आलेले आहे. फार्मट्रॅक ट्रॅक्टर आहे 30 HPचा. नवनवीन ट्रॅक्टर, आता जे नवीन मॉडेल आलेले आहे त्यामध्ये काय नवीन नवीन तंत्रज्ञान आलं, काय नवीन सुविधा आल्या, ते आपल्याला संपूर्ण माहिती इथं देण्यात येत आहे. हा इलेक्ट्रिक रिक्षा आहे. आणखी असेच लहान ट्रॅक्टरमध्ये मेस्सी फर्ग्युसनचा नवीन ट्रॅक्टर इथे आलेला आहे. शेतकरी स्वतः चालून बघत आहे इथे. नवीन तंत्रज्ञान ट्रॅक्टरमध्ये काय अपडेट आहे ते संपूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. मॅसीचे मोठ्या साईजचे ट्रॅक्टर पण आलेले आहे. आणखी समोर इथे जे आपलं हार्वेस्टर आहे, हार्वेस्टर इथे दाखवण्यात आलेला आहे, बघू शकता हार्वेस्टर आहे. आणखी ऊस तोडणीसाठी जे हार्वेस्टर असते ते हार्वेस्टर आहे. इकडे फवारणीसाठी अशा मशीना इथे आलेल्या आहे. तर खूप छान असं प्रदर्शन आपण संपूर्ण माहिती या प्रदर्शनाची घेतलेली आहे. आणखी जर असे नवनवीन प्रदर्शन जिथे भरत राहते तिथं आपण जातो. शेतकऱ्यांना, जे शेतकरी येऊ शकत नाही तर त्यांना घरबसल्या माहिती देण्याचा आपला प्रयत्न आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.